mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार, khamang मेजवानीच्या नव्या एपिसोडमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजही आलो आपण सूर्यकिरण सोसायटीत. आज आपण कोणाला भेटणार आहोत आणि कोणाच्या हातची khamang mejwani खाणार आहोत त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शर्मिला सुरेश देशमुख.
ओके, आपलं khamang मेजवानीत मनापासून स्वागत.
Daddy.
My pleasure.
Why Daddy let I
हा कोण आहे?
हा माझा मुलगा ऋषी देशमुख.
ऋषी. ओके, हाय. तू कुठल्या स्टँडर्ड मध्ये आहेस?
Senior KG.
Senior KG मध्ये आहेस. ओके. नाही,
ही मैथिली देशमुख माझी मोठी मुलगी.
हॅलो.
तुम्हाला काय काय हॉबीज आहेत?
हाय बोलायचं, हॅलो नाही.
मला reading, I am a voracious reader. I just have to read every day. Until and unless I read, I cannot sleep.
Okay Okay,
And to listen good music and to watch movies, that also good movies.
music. <laughs> त्याच्यात पण चॉईस आहे का फिल्म्स आणि म्युझिकसाठी?
हां हां हां, चॉईस आहे, that is definite.
definitely.
हां,
ओके, आणि अजून तुम्ही काय करता?
अजून कुकिंग अँड रीडिंग तर सांगितलं, आणि आर्ट, सम आर्टमध्ये मला खूप इंटरेस्टिंग आहे, like painting, pottery, but I haven't joined any classes.
okay okay,
पण मला खूप इंटरेस्ट आहे, मी स्वतःहून सगळं, हां, नॅचरली, हां, मला आहे, हां, मला, हां, त्याच्यामध्ये आवड आहे.
म्हणजे नॅचरली तुम्हाला जे काही उपजत आहे ते तुम्ही करता. ओके, आणि तुमचे मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर सिप्लामध्ये आहेत, ते युनिट हेड आहेत, फार्मास्युटिकल कंपनी.
ओके ओके.
शिपला.
आता आपण काय बघणार आहोत आज?
आज मी दिवाळी स्पेशल आहे म्हणून मी बेसनाचे Ladoo दाखवणार आहे, पण सगळ्यांना आवडतील असे आहे.
ओके, वेगळ्या पद्धतीचे थोडेसे.
वेगळ्या म्हणजे पद्धत एकच असते, पण मी बनवते म्हणून स्पेशल आहे.
हां, Okay, that's nice. चला तर मग आपण आता सुरू करूया.
चला,
आपण आता काय करणार आहोत सुरुवातीला याच्यासाठी?
मी सांगितल्याप्रमाणे की आपण बेसनाचे Ladoo करणार आहोत, तर त्यासाठी जे साहित्य लागतं ते मी सांगते आधी.
हां, साठी साहित्य. हां हां,
हे डाळीचं पीठ म्हणजे Besan, पिठी साखर आणि तूप.
ओके. हम्म.
आता प्रमाण मी सांगते. आता जर एक वाटी Besan असेल तर पाऊण वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप.
हां, हम्म. ओके, तूप.
आणि मग आपल्याला वेलची छान, हा वेलची पावडर जे सुगंध यायसाठी, आणि काजू,
ओके, वेलची पावडर. हां, काजू चवीसाठी त्यात काजू किंवा मनुका काय पाहिजे असेल ते घालायचं.
हो ते घालू शकतो.
आता आपण सुरू करूया.
हो हो, ठीक आहे, चालेल.
ओके, काय करायचं सुरुवातीला?
आधी आपण तूप घेऊया. मी जसं सांगितल्याप्रमाणे एक वाटी Besan असेल तर अर्धी वाटी तूप घालायचं.
हां, Besan पीठ, अर्धी वाटी तूप. ओके,
आणि मग हे आता मंद गॅसेवरती Besan तुपात छान खमंग भाजून घ्यायचा.
हम्म, हम्म. एकजीव भाजून घे.
पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. येईपर्यंत. ओके.
थोडा वेळ लागतो पण पेशन्स पाहिजे.
हम्म, हम्म. <laughs>
फास्ट केलं ना की ते जळतं.
जळतं. हा, एक बेसनाचा करपट असा एक वास येतो खाताना.
हां, हो, हां, म्हणून मंद गॅसेवरती.
Okay okay.
अजून एक काय, जर आपल्याला बेसनचा Ladoo नाही पाहिजे तर नॉर्थ साईडमध्ये काय करतात की याचा हलवा करतात, की असंच भाजून घ्यायचं आणि एकीकडे गरम पाणी थोडंसं करत ठेवायचं आणि थोडंसं दूध आणि ते मिक्स करून साखर घालून ते व्यवस्थित असंच खमंग भाजून घेतल्या तसं करायचं.
हां हां हां. ओके. हां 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 हां. ओके. अच्छा.
तर त्याचा हलवा पण होता आणि छान एकदम मस्त लागतो.
ओके ओके. ही डिश करून बघायला हरकत नाहीये.
हो,
आणि दिवाळीचे पदार्थ जनरली करताना वेळ लागणं हा जो प्रकार असतो, कारण सगळेच पदार्थ आपल्याला मंद आचेवरती करायला लागतात.
बरोबर आहे, करावे लागतात.
खमंग असा एक वास सुटला मस्त.
हो, आता भाजून झालेलं हे कसं तूप पूर्ण सुटलंय ना बाजूनी, तर हे आणि कसा कलर पण पूर्ण चेंज झालेला आहे, पूर्ण ब्राऊन झालेला आहे.
सुटलंय. हा हा हा. ब्राउनिश एक. हा. हम्म, हम्म.
आता हे काढायचं थोडा वेळ आणि थोडंसं, जास्त वेळ पण नाही, आणि लगेच साखर मिक्स करायची.
हम्म. गार करत थोडस. हा.
जसं मी सांगितलं, एक वाटीसाठी पाऊण वाटी साखर तसं.
ओके. पण हे इतपत झाल्यावर काय करायचं?
आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण की थोडा वेळ थंड करूया आणि नंतर साखर मिक्स करून वेलची पावडर आणि वरतून काजू लावूया आणि Ladoo वळूया.
हा. ओके. Ladoo.
ठीक आहे.
ओके. काढूया आपण आता.
हो हो
थोडंसं असं रसरशीत थोडं.
हो, ते थोडं थंड झालं की आपोआप आळेल आणि साखर घातली की आळतं.
ओके. ओके. तर आता आपण त्यात साखर ऍड करूया. हं?
हो हो, चालेल.
पाऊण वाटी साखर घेतली आहे ना आपण, पिठी साखर.
हो हो, पाऊण वाटी. ज्यांना कमी गोड आवडतं त्यांनी जरी थोडी कमी घातली साखर तरी चालेल.
हा, डायबिटीस पेशंटसाठी.
त्यांनी शुगर फ्री वापरावे.
हा, हल्ली एक चांगली सोय आहे.
<laughs> आता ही वेलची पूड आहे.
एक चमचा साधारण घालायचे ना?
हो.
ओके. आता हे एवढं मळून झालं म्हणजे झालं का?
हो, व्यवस्थित मळून झालेलं आहे.
ओके,
आता Ladoo वळायला काही हरकत नाही आहे.
हरकत नाही. ओके.
ठीक आहे.
आपण काजू किंवा असं काही ड्रायफ्रुट्स त्याच्यात आत पण घालू शकतो बेसनाच्या लाडवात ना?
हो, ज्यांना आवडतं ते काही कुठलेही ड्रायफ्रुट्स घालू शकतात आपल्या आवडीनुसार.
नुसार आपण घालू शकतो.
हां, आणि आपण वरती लावणार आहे जरा एक शो म्हणून आणि प्रेझेंटेशन, हां, प्रेझेंटेशनसाठी आपण लावणार आहोत.
ओके. शो हां, अट्रॅक्टिव्ह हां होण्यासाठी.
आपल्याला मोठा हवा तर मोठा, छोटा हवा तर छोटा, कारण की कोणाकोणाला गोड पदार्थ आवडत नाही, मग कसं आपल्याला अर्धा तोडूनही देता येत नाही, त्यामुळे छोटे वळलेले जास्त छान असं.
बरोबर. ओके.
हे झाले आपले बेसनाचे Ladoo तयार.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
Besan ladoo. साहित्य: Besan पीठ, पिठी साखर, तूप, वेलची पावडर आणि काजू. प्रथम अर्धी वाटी तुपात एक वाटी Besan खमंग भाजून घ्यावे. भाजून झाल्यावर त्यात वेलची पूड आणि पाऊण वाटी पिठी साखर घालावी आणि व्यवस्थित मळून घ्यावी व त्यावर काजू लावून Ladoo वळून घ्यावा. हे झाले आपले Besan Ladoo तयार.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
हे बेसनाचे Ladoo तयार आहेत. आता तुम्ही खाऊन बघू, टेस्ट सांगा कशी झाली ते.
ओके, डेफिनेटली. सुंदर झालेत, एकदम मस्त, खूप छान टेस्ट आली आहे. तुम्ही बेसनाचा Ladoo करता पण ते करताना एवढं सुंदर त्याची चव येते की नाही हे नीट बघा आणि मग करा. आणि जर तुम्हाला येत नसतील तर आज दाखवलं त्याच्यामुळे तुम्हाला ते नक्की उपयोगी पडेल.
तुम्ही आम्हाला इतकी सुंदर रेसिपी जी आपण युजली करतो पण काही त्यातल्या खुबी असतात त्या आपल्याला माहिती नसतात, ते सगळं आम्हाला दाखवलं, त्याबद्दल khamang mejwaniच्या टीमकडनं तुमचे मनापासून धन्यवाद.
My pleasure.
आपण बेसनाचे Ladoo करताना काही काळजी घ्यावी लागते का आपल्याला?
हो, एक तर फर्स्ट टिप मी सांगेन की जेव्हा आपण दळून घेतो तेव्हा थोडंसं जाडसर, एकदम फाईन नाही, मग ते भाजायला पण खूप वेळ लागतो.
ओके.
आणि सेकंड टिप की भाजताना थोडं छानपैकी खमंग भाजलं पाहिजे. जर व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर कचकच आवाज येतो आणि ते टेस्टला पण छान लागत नाही.
हां हां हां. कचरट असा येतो आवाज. हां, विचित्र लागतं. हां
आणि आपण जेव्हा पिठी साखर घालतो त्यात Besan भाजून झालं की, तर ते पण व्यवस्थित मळलं पाहिजे, नाही तर मग ते गुठळ्या राहतात.
हां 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 हां
कधी बेसनची एक गुठळी राहिली की मग ते नुसतं कधी Besan फक्त लागणार, कधी नुसती साखर लागते, तर तसं होतं कामा नये.
हां. Besan लागतात होता कामा.
तर एवढंच टिप, व्यवस्थित घेणं गरजेचं आहे.
बरोबर, म्हणजे ते एकत्र मळून व्यवस्थित घेणं जास्त गरजेचं. Okay, thank you very much.
Welcome.
मी आता हे बेसनाचे Ladoo खाणारच आहे. तुम्ही हे करून बघा आणि तुम्ही हे खा आणि दिवाळीत असंच काही स्पेशल रेसिपीज डेफिनेटली करा. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय.